मी गड्या डोंगरचे राहणार,
सागर शिवाच होणार.
प्रसाद शिवरायांच्या आशीर्वाद.
चल एक नंबर.
नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहे लिंगेश्वर या मंदिराच्या सानिध्यात आलेलो आहे. तर आपण जाणार आहे कमळ भैरवीला. आपला पहिला पार्ट आप तुम्ही बघितला असेल करवंद खाताना. तर आपल्या दुसऱ्या पार्ट मध्ये आता हे सगळेजण आपल्या सोबत आहेत. तर आपण फुल मजा करणार आहे. तर आपण वर जाणार आहे. तरी हे आपले सगळे खिलारवाडा गँग, वडगाव गँग सगळे आपण घेऊन आलेलो आहे. तर चला आपण जाऊया वरती.
जय बडा जय बडा जय बडा जय बडा जय बडा.
आपण आता हा अभयारण्यात आत चाललेलो आहे. तरी आपण आपल्याला तिकडून गेटवरून यायचं म्हटलं तर तिकीट काढून यावं लागतं. आपण आता चोर वाटेने जाणार आहोत, तारावरून उडी मारून जाणार आहोत. तर चला चालू कमान तुमच्या बस या.
तर मित्रांनो बघत आहात आपण हुस्कीच्या मार्गाने आत शिरत आहोत. चला जिंकू शेठ, चला सोन्या, चला अक्षय, चला हो मंदार, चला लाला, पप्पू चला, सोन्याम चला, संदेश हो, आता किरण दादा लास्ट चला.
गेलं पाय घाल.
मित्रांनो, आपण बघू शकता आपलं सागरेश्वर पण माथेरानपेक्षा कमी नाही आहे। तर आपण हा जंगलाचा वाट काढत आपण चाललेलो आहे डोंगराच्या वळणावरती।
नमस्कार, आज आपण आलोय निसर्गाच्या सानिध्यात. आज आपण आता मस्तपैकी फिरायला वगैरे आलेलो आहे आणि याचा अनुभव घेण्यासाठी स्वतः तुम्हाला इथे यावे लागणार आहे आणि भरपूर एन्जॉय होणार आहे, सगळं फील होणार आहे.
महत्वाचं म्हणजे या ठिकाणी सह्याद्री पर्वतरांगेवर महत्वाचं ठिकाण सागरेश्वरचा डोंगर महत्वाचं असं
जास्त आहे, त्यामुळे आम्ही चप्पल बी काढलं आहे, तुम्ही बी आनंद घेऊ शकताय.
कमॉन या थोडं.
लाडो
सागरेश्वर अभयारण्यात आपण आलेलो आहे. या अभयारण्याचा आनंद घ्यायचा असला तर या ठिकाणी यावंच लागेल. आता इकडे आलेलो आहे फिरायला. आपण आता जाणार आहे देवाला, ते कंबरभैरव मंदिर आहे, तिथं आपण निघालेलो आहे.
गडाला. आपण सर्वजण आता आले आहोत. आपण पाहू शकता हा असा जो डोंगर आहे, वातावरण दिसते.
त्यामुळे एक दिवस निसर्गाच्या सानिध्यात म्हणून आलोय सागरेश्वर अभयारण्यामध्ये. इकडे पाहू शकता कृष्णा नदी, इकडे आपले किरण पुढचं मनाविद्दल ते व्यक्त करतील.
मंदार मंदार मंदार.
एक वेळ अवश्य भेट द्या सागरेश्वर अभयारण्य एव्हरेस्ट.
तर मित्रांनो, आपण आज आलेलो आहे सागरेश्वर अभयारण्यामध्ये. तर आपण या याच्या अगोदर मार्च महिन्यामध्ये म्हणजे उन्हाळ्यामध्ये सुद्धा आपण सागरेश्वर अभयारण्याची एक छोटीशी ट्रिप केलेली आहे. छोटासा ट्रेक आपण मित्रमंडळींसोबत केलेला होता. आज आता मान्सून चालू आहे आणि मान्सूनमुळे अगदी सागरेश्वर अभयारण्यानं सगळा हिरवा शालू नेसलेला आहे. असं निसर्गाच्या पावसाच्या वर्षावामुळं हिरवळी हिरवळीयुक्त असा हा प्रदेश झालेला आहे. ह्या सागरेश्वर अभयारण्याची माहिती आम्ही तुम्हाला पहिल्यांदा दिलेलीच आहे, तरी पण तुम्हाला थोडक्यात एक सागरेश्वर अभयारण्याविषयी थोडक्यात माहिती सांगतो. सागरेश्वर अभयारण्य हे जे आहे ते आशिया खंडातील पहिलं मानवनिर्मित अभयारण्य आहे, जे एका खडकावरती, खडकाळ हा भाग एक डोंगराळ भाग होता, त्या डोंगराळ भागावरती आमच्या गावचे मोहित्यांच्या वडगाव गावचे सुपुत्र वृक्षमित्र धोंडीराम महादेव मोहिते, धोमू मोहिते अण्णा यांच्या विचारसरणीतून किंवा त्यांच्या एक आदर्शवत कार्यप्रणालीतून अथक परिश्रमातून या सागरेश्वर अभयारण्याची निर्मिती झालेली आहे. अण्णांनी या खडकाळ उन्हाळ पडलेल्या डोंगरावरती वृक्षारोपण करून या ज्या सागरेश्वर अभयारण्याचं या डोंगराला जे स्वरूप जे आलेलं आहे ते आपण सर्वजण पाहतच आहात. त्यावेळी तुम्ही माथ्यावरती उभा राहाल त्यावेळी तुम्ही या माथ्यावरून दक्षिणेला जर नजर टाकली तर तुम्हाला बहेबोरगाव म्हणून जे गाव पाहायला मिळेल. या बहेबोरगावचा इतिहास सांगायचा झाला तर त्या का बहेबोरगावमध्ये थोर एक आसामी युग पुरुष आपण त्यांना म्हणायला काही अडचण नाही, अशा पद्धतीची आसामी या बहेबोरगाव गावामध्ये जन्मास येऊन गेली. त्यांचं नाव म्हणजे स्वर्गीय आदरणीय गुरुवर्य बापू बिरू वाटेगावकर. त्यांचा इतिहास सांगायचा झाला तर बापू बिरूंनी म्हणजे त्यांचं टोपण नाव आप्पा, तर त्यांना सर्व भाग हा आप्पा म्हणून ओळखला जातो. मूळतः धनगर समाजाचे असणारे आप्पा हे पहिल्यापासूनच तालीम वगैरे करून त्यांनी शरीरयष्टी वगैरे चांगली कमवली होती आणि मेंढरा मागं फिरणारा हा गडी वयाच्या पस्तीसाव्या वर्षी त्यांनी गावात होणाऱ्या अत्याचाराविरुद्ध मला वाटतं पहिलं बंड या स्वातंत्र्य काळात पुकारलं गेलं आणि आप्पांनी गावातील गावगुंडांचा नाश करण्यास सुरुवात केली. वयाच्या पस्तीसाव्या वर्षी आप्पांनी पहिला खून केला आणि तिथून पुढं गावाला त्रास देणाऱ्या उन्हाळ टोळक्यांचा त्यांनी बारा जणांचा आयुष्यामध्ये खतमा केलेला आहे. त्यांनी पूर्णपणे बारा मर्डर केलेले आहेत. आणि ह्यात वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट अशी की बारा मर्डरांमधील एक मर्डर हा स्वतःच्या मुलाचा त्यांनी पोटच्या मुलाचा त्यांनी मर्डर केलेला आहे. कारण आप्पांच्या नावाचा गैरफायदा घेऊन तो सुद्धा वाईट वळणावरती निघाला होता. मग स्वतःच्या मुलाचा ज्या माणसानं समाजाला त्रास देतोय त्यावेळी खून केला, अशा व्यक्तीला आपण देवतुल्य का समजू नये? वयाच्या पस्तीसाव्या वर्षी पहिला खून केला त्यांनी, बारा सलग खून केले. बारा खून केल्यानंतर वय पंचवीस वर्ष ते फरार राहिले. फरार काळात त्यांनी पूर्ण भारत भ्रमण केलं. भारत भ्रमण करून आल्यानंतर जन्मठेपीची शिक्षा बघून आले आणि अठ्ठ्याण्णव वर्षाचे सदृढ आयुष्य त्यांनी जगलेले आहेत. तसंच आपण असं पूर्व भागात जर आलो तर देवरष्ट्रे गाव लागतं. देवरष्ट्रे गावामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांचं हे गाव. आम्ही सगळी मित्र परिवार या ठिकाणी आज या सर्व गोष्टीचा अनुभव घेण्यासाठी आलेलो आहे. आणि या ठिकाणी आल्यानंतर फक्त आमच्या मनात आज एकच भावना आहे, आम्ही गड्या डोंगरचे राहणार,
शुभाच होणार, आम्ही गड डोंगरच राहणार, साखर शुभाच होणार.
जय भवानी, जय शिवाजी.
तर मित्रांनो, आपण डोंगराच्या वाटेवर आलेलो आहे. तर डोंगराच्या वाटेवरून सर्वजण चालत जात आहेत. आपण बघू शकता सगळे उत्साही मेंबर आहेत. आपल्यात एक पण असा नाही की ज्याला उत्साह नाही, सगळे तडफदार आहेत. एक बघ आपण बघू शकता सगळ्यांच्याच उत्साह फुल भरून चाललेला आहे. मित्रांनो, आपण जर वर पाहत असाल तर तो फेटा उडवी पॉइंट आहे. सेम टू सेम माथेरानसारखा हा पॉइंट आहे. तुम्हाला जर माथेरानचा फील घ्यायचा असला आपल्या सांगली जिल्ह्यात तर आपण त्या फेटा उडवी पॉइंट अवश्य येऊन जावा. आपल्या देवराष्ट्र इकडं आपल्याला वाट आहे यायसाठी, पण आम्ही गनिमी कावा करत चाललेलो आहे. तर चला. तर मित्रांनो, आपण बघू शकतो जरा पुढे आल्यानंतर कृष्णामाईचं विहंगमय दृश्य आपल्याला दिसत आहे. तर आपण बघू शकता.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहे कमळभैरव या मंदिरामध्ये. तुम्हाला कमळभैरव मंदिराचा तुम्हाला दाखवत आहे आम्ही कमळभैरव मंदिर. तर आपण सगळेजण इकडे या बाई, या कमान. समोर आहे ते कमळभैरवाचं मंदिर आहे. पण सुरुवातीला आपण जाऊन कुंडामध्ये हातपाय वगैरे धुवून येणार आहे. हातपाय धुवून आल्यानंतर आपण दर्शन घेणार आहे. तुम्हाला आपण पुढचा सगळा व्ह्यू दाखवतो.
मंदिराच्या उत्तर बाजूला आल्यानंतर तुम्हाला डोंगरामध्ये अशी गुहा टाईप तुम्हाला दिसेल आणि जमिनीपासून हे जवळजवळ तीनशे फूट आम्ही उंचीवरती आलेलो आहे आणि तीनशे फूट उंचीवरती आल्यानंतर सुद्धा तुम्हाला वर्षाचे बाराही महिने या ठिकाणी या कुंडामध्ये पाणी पाहायला मिळणार आहे. अशा पद्धतीने इथलं महात्म्य आहे. या कुंडातील पाणी कधीच आटत नाही. व तुम्ही उन्हाळ्यात या, पावसाळ्यात या, हिवाळ्यात या, वर्षा तुम्ही निसर्गाच्या तिन्ही ऋतूत आलात तरी तुम्हाला या कुंडामध्ये स्वच्छ थंडगार पाणी हे नेहमी मिळणार आहे. तर आपण हातपाय धुवून श्रींचे दर्शन घेणार आहे. तर या, come on. हर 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 हर. डोकवर घे की. हर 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 हर. हर.
महादेव
हर हर
महादेव.
हर हर. तर मित्रांनो, आपण मंदिरामध्ये आल्यानंतर तुम्ही पाहिलं, आपण कुंडामध्ये हातपाय धुतलेला आहे. हातपाय धुतल्यानंतर इथं गुहेमध्ये एक महादेवाचे एक पिंड आहे, शिवलिंग आहे, तिथलं आपण दर्शन घेतलेलं आहे. सर्व मित्रमंडळी किती जोशामध्ये आपण श्रीचं दर्शन घेतलेलं आहे. आता आपण घेत आहे कमळ भैरवनाथाचं दर्शन. कम ऑन, आत येत नाही. कमळ भैरवनाथाच्या नावाने, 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 कमळ भैरवच्या नावाने. साकर शुभाच होणार, साकर शुभाच होणार, आम्ही गड्या डोंगरच राहणार, आम्ही गड्या डोंगरच राहणार, साकर शुभाच होणार, साकर शुभाच होणार. निशान भगवे भुवरी फडके, निशान भगवे भुवरी फडके, शत्रूचे मग काळीज धडके, शत्रूचे मग काळीज धडके, मावळे आम्हीच लढणार, मावळे आम्हीच लढणार, साकर शुभाचे होणार, साकर शुभाचे होणार, आम्ही गड्या डोंगरचे राहणार, आम्ही गड्या डोंगरचे राहणार, साकर शुभाचे होणार, साकर शुभाचे होणार. तानाजी तो वीरच मोठा, तानाजी तो वीरच मोठा, लढता लढता पडला पट्टा, लढता लढता पडला पट्टा, परी नाही धीरच सोडणार, तरी नाही धीरच सोडणार, चाकर शुभाचे होणार, चाकर शुभाच होणार. आम्ही गड्या डोंगरचे राहणार, आम्ही गड्या डोंगरचे राहणार. चाकर शुभाचे होणार, चाकर शुभाच होणार. तानाजी जाधव रणात दिसता, तानाजी जाधव रणात दिसता. शत्रुपळे प्रतिबिंब पाहता, शत्रुपळे प्रतिबिंब पाहता. गोड नाही पाणीच पिणार, गोड नाही पाणीच पिणार. चाकर शुभाचे होणार, चाकर शुभाच होणार. आम्ही गड्या डोंगरचे राहणार, आम्ही गड्या डोंगरचे राहणार. चाकर शुभाचे होणार, चाकर शुभाच होणार. बाजीराव तो वीरच मोठा, बाजीराव तो वीरच मोठा. कंस खाऊन लढला पट्टा, कंस खाऊन लढला पट्टा. गोड तो दौडीत सोडणार, गोड तो दौडीत सोडणार. चाकर शुभाच होणार, चाकर शुभाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, आम्ही गड्या डोंगरच राहणार. चाकर शुभाच होणार, चाकर शुभाच होणार. जगदंबेच्या कृपा प्रसादे, जगदंबेच्या कृपा प्रसादे. शिवरायांच्या आशीर्वादे, शिवरायांच्या आशीर्वादे. मोर मोर आम्हीच लढणार, मोर मोर आम्हीच लढणार. चाकर शुभाच होणार, चाकर शुभाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, आम्ही गड्या डोंगरच राहणार. चाकर शुभाच होणार, चाकर शुभाच होणार. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. हिंदू धर्म की जय, हिंदू राष्ट्र की जय. जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम. डुकरालाही धडक मारण्याची ताकद असणाऱ्या आमच्या ग्रुपचे खंबीर कार्यकर्ते प्रथमेश मोहिते उर्फ सोन्या भाऊ हे आता आज गुंड उचलत आहेत. Come on या या
हे सुलतान
ब्लूटूथ ठेवा काढून. Come on तिरकाई आता
इथे येऊ दे की.
मोबाईल काढतो.
पुन्हा एकदा डुकराला धडक मारत.
चल चल चल. पुस टावेल ना द्या, वाळा टावेल की.
हम्म अरे.